या देवी सर्वभूतेषु मा kaalratri रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मंडळी, नवरात्री उत्सव हा अधर्मावर धर्माचा विजय, असत्यावर सत्याचा विजय आणि अंधकारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. दुर्गादेवीने महिषासुरावर युद्धात मिळवलेल्या विजयाचे प्रतीक म्हणून आपण हे नऊ दिवस उत्साहाने साजरे करतो. नवरात्रीत देवींच्या नऊ अवतारांची म्हणजेच नऊ दुर्गाची पूजा अर्चना केली जाते. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा दुर्गा देवीच्या नऊ अवतारांपैकी एका अवताराला समर्पित असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नऊ दुर्गांपैकी देवीचे kaalratri या अवताराबद्दल माहिती सांगणार आहे. चला तर मग चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी प्रणिता बोरकर पत्त्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आता आपण kaalratri स्वरूपाचा अर्थ जाणून घेऊया. मंडळी, काल हा मृत्यूला दर्शवतो आणि रात्री म्हणजे रात्र. म्हणूनच माता kaalratri ही ती आहे जी दुष्ट शक्ती आणि अंधकारासोबत जोडलेल्या प्रत्येक नकारात्मक ऊर्जेचा अंत करते. नवरात्रात सातव्या दिवशी kaalratri स्वरूपात देवीची पूजा अर्चना आराधना केली जाते. आता आपण kaalratri स्वरूपाचे वैशिष्ट्य जाणून घेऊया. भारतातील विविध प्रदेशात माता kaalratri ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. उत्तर भारतात किंवा बंगालमध्ये ती कालीमा किंवा काली माता या नावाने ओळखली जाते, तर महाराष्ट्रात तिलाच आपण कालिका असे म्हणतो. कालिका हा दुर्गा मातेचा सर्वात विराट व उग्र अवतार मानला जातो. निळसर काळा रंग, विस्कटलेले केस, उग्र विक्राळ चेहरा, मोठे लाल डोळे, उघडलेले तोंड व त्यातून बाहेर पडलेली लवलवणारी लाल भडक जिव्हा, पांढरे शुभ्र विक्राळ दात, आभूषणे म्हणून गळ्यात हाडे आणि मुणक्यांच्या माळा, तर तर कमरेला लिंबाच्या डहाळ्या असे तिचे स्वरूप असते. आपण kaalratri अवताराची कथा जाणून घेऊया. मंडळी, जेव्हा माता दुर्गा आणि महिषासुराचे युद्ध सुरू झाले तेव्हा युद्धभूमीवर रक्तबीज नावाचा दैत्य सेनापती देवीवर धावून आला. त्याला ब्रह्मदेवाकडून असे वरदान प्राप्त होते की त्याचे रक्त जर भूमीवर सांडले तर रक्ताच्या प्रत्येक थेंबातून त्याचेच रूप असलेला एक नवीन राक्षस निर्माण होईल. या वरदानामुळेच त्याचे नाव रक्तबीज असे पडले होते. हे वरदान मिळवल्यामुळे रक्तबीज मातला होता. सगळ्यांचे जीवन त्याने दुर्धर केले होते. त्याचे वध करण्यासाठी देवीने सर्व शस्त्रांसहित युद्ध आरंभले, पण तिने रक्तबीजावर खडक प्रहार करताच त्याचे रक्त जमिनीवर सांडून त्यातून हजारो रक्तबीज निर्माण झाले. तिने विविध शस्त्रांनी जेवढे प्रहार रक्तबीजावर केले तेवढेच लाखो रक्तबीज तयार झाले. रक्ताच्या प्रत्येक थेंबापासून त्याची नवीन सेना देवी समोर उभी राहिली.
हे बघून देवीने उग्र असे काली रूप धारण केले. तिने समोर असलेल्या राक्षसांची मुंडकी छाटून अष्टभुजांमध्ये धरली व त्यातून गळणारे रक्त ती प्राशन करू लागली. त्यामुळे नवीन रक्तबीज निर्माण होणे थांबून तिने सर्व सेना संपवली. शेवटी खऱ्या रक्तबीजाचाही शिरछेद करून कालीने त्याचेही रक्त प्राशन केले. अशा प्रकारे मातेच्या रक्तबीजासोबतच्या युद्धाचा पूर्णविराम होऊन माता दुर्गेचे हे अकराळ विक्राळ रूप कालरात्री या नावाने प्रसिद्ध झाले. आता आपण कालरात्रीच्या पूजेचे महत्त्व जाणून घेऊया. नवरात्रीच्या सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. तिला लाल रंगाचे फुले, लाल वस्त्र व कुंकू अर्पण केले जाते. नैवेद्य म्हणून गुळाचा व विविध फळांचा प्रसाद देवीला अर्पण केला जातो. जीवनातील दुष्ट शक्ती, नकारात्मक ऊर्जा व शत्रूंचा नाश होण्यासाठी कालरात्रीची धूपर्चना करून पूजा केली जाते. तिला प्रसन्न करण्यासाठी रात्र जागवली जाते. मंडळी, आपणा सर्वांवर ही कालरात्रीची कृपा सदैव राहो. आजचा व्हिडिओ व माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.